नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आता कांदे भरायचे, पटपट भरा चला.
तेव्हा आपल्याला कशाला टाकला त्यात?
वापलेले कांदे काय त्यात हे करायला द्यायचेत काय?
ते ह्याच्यात टाक पाटीत, आपल्याला होतील ती.
एक, दोन, तीन, तीन ढिगारे दिसतात.
एखाद्या कांद्यासाठी पुन्हा कांद्याची वाट लागली. हा?
तीन ढिगारे 45 काहीतरी गोणे आणले का? तर बघत राहा कंटिन्यू ब्लॉग. आता तर काय दिवसभर कांद्याचे तर बघा. किती भरले? 8 भरले का ते? एक ढिगारा संपत आलाय.
अरे तिकडं पाला
तुझ्या नावाचा ढिगार राहिला आता. हे बघ किती भरले तर आम्ही. हे माप किती बघ. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 झाली. आता राहिलेले ब्रेक के बाद <laughs> दुपारनंतर. हे काय हे झालेले ताई, फूट झालेली आहे कांद्याची काय. चला
इकडे टाकायचं का तिकडे न्यायचं? कुठं टाकायचं?
भयाचा एक ढिगार राहिलाय काय. हा
अरे रे रे. ते ताटलीत घ्यायचं ग, तुला खायचं नाही का तुला ते? ताटलीत घ्यायचं म्हणलं दिलं की
हम्म.
राहिलेले अजून आता थोड्या वेळाने भरायचे आहेत. वाजले 2. दुपारची कडक ऊन पडलेलं आहे आता बघा. आता नंतर दुपारनंतर तर भरायचेतच अजून राहिलेले. तर बघा ब्लॉग कंटिन्यू. इकडे चालू आहे यांचं दोघांचं. इकडे झालंय तिकडचं, आता राहिलेले कांदे भरायचे. किती भरले? किती भरले? बाबा बाबा बा, लय भरले बा तुम्ही तर. दोनच भरले काय? पहिलीच एक भरलेली की?
नाही नाही, ही आधीच भरली.
अजून मोठाले दोन ढिगारे इथं. किती भरते ना सगळे? 30 एक 30 40 भरायला पाहिजे. आता निवडून भरायचे असते ना मग मिडियम सगळे ह्यातले निवडून भरायचे काय? बह्याचे आहे म्हणजे.
मध्ये जाईल ना.
हम्म? 2 नंबरचे ते.
ते 2 नंबरच आहे.
काय माहिती जाते का नाही, तिला विचार. <laughs> जातेत का 2 नंबरमध्ये? हा, भरा 2 नंबरमध्ये. चला, ऊन तर अजून पडलेलंच आहे. भरा पटापटा. मित्रांनो, कांद्याचे चालूच आहे अजून, शिवायचं चालू आहे काही. हे हा वडिलांनी चष्मा लावलेला कशामुळे? कारण त्यांच्या डोळ्याला थोडं हे झालेलं आहे, नागवेडाचा प्रकार आहे, त्याच्यामुळं घातलेला आहे. तर बघा, असे कांद्याची भरणं चालूच आहे अजून. आणि कांद्याला भाव तर तुम्हाला माहिती आहे काय चालू आहे सध्या. तर कामं तर भरपूर आहेत अजून, तर चालूच आहे. तर ब्लॉग तर तुम्ही बघतच असाल कंटिन्यू. वातावरण रानातलं, रविवारचा संडे.